नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला एक दीर्घ क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. श्रोते हो, या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की रघुवीर उपाध्ये हा एक यशस्वी नाटककार लेखक आहे आणि तो त्याच्या नवीन नाटकाच्या लेखनासाठी पुण्याजवळील एका फार्म हाऊसवर आपल्या कुटुंबासह राहायला गेलेला आहे. तेथे एके दिवशी अचानक त्याच्यावरती संकट कोसळतं. त्याचा विश्वासू नोकर कांचा आणि त्याचा आवडता कुत्रा टायगर हे दोघंही नाहीसे होतात. त्याच्या घरातून त्याच्या दोन बंदुका चोरीला जातात आणि त्याचा टेलिफोन आणि त्याची कार ही नादुरुस्त केली जाते. या सगळ्या प्रकारामुळे घाबरलेले रघुवीर उपाध्ये आणि त्याचे कुटुंब तेथून पळून जाण्याच्या विचारात आहे. इथे दुसरीकडे मुंबईत एक पूर्वीचा नावाजलेला गुंड मोहिनीराजन मुदलियार हा आता त्याचे सगळे गैरधंदे सोडून एक सुरक्षित शांततेचं जीवन जगत आहे. परंतु त्याच्या पैशाची गुंतवणूक करणारा त्याचा वकील ॲडव्होकेट बानी हा आत्महत्या करतो आणि त्यामुळे मोहिनी राजनला समजतं की ॲडव्होकेट बानी यांनी त्याचे 8 कोटी रुपये उडवलेले आहेत. यामुळे मोहिनी राजन अस्वस्थ होतो. 8 कोटी रुपये कुठल्याही परिस्थितीत कमवायचे या भावनेतून तो एक मोठा गुन्हा करण्यासाठी सज्ज होतो. यासाठी तो त्याचा पूर्वीचा साथीदार रहमत खान याला बोलावून घेतो आणि त्याला सगळी योजना समजावून सांगतो आणि त्याला 2 ते 3 धडाडीचे शरीर यष्टीने ताकदवान असे गुंड शोधायला सांगतो. त्याप्रमाणे रहमत खान त्याच्या माहितीतील जुळे भाऊ बहीण बिल्ला आणि किटी यांना निवडतो आणि त्यांना मोहिनी राजनकडे घेऊन येतो. परंतु रहमत खान जेव्हा मुंबईत एअरपोर्टवरती आलेला असतो त्यावेळेला CBIचे एक चतुर धडाडीचे इन्स्पेक्टर इनामदार व त्याचे सहकारी सब इन्स्पेक्टर काटदरे हे रहमत खानला आणि मुदलियारला भेटताना पाहतात. त्यावरून त्या दोघांवर लक्ष ठेवण्यासाठी ते सुरू करतात. इथे मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना त्यांचा प्लॅन समजावतो आहे. तो शहरातील अब्जाधीश बलवंतराय ठकराल याच्या मुलीचं मिनू ठकराल हिचं अपहरण करून खंडणी मागण्याचा त्याचा कट रचतो.
मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना कटात सामील करून घेतो. या कटाचा एक भाग म्हणून तो पुण्याजवळील पिरंगुट येथील एका फार्म हाऊसवर या किडनॅप केलेल्या मुलीला ठेवायचं ठरवतो. या सगळ्या गुन्ह्यामध्ये तो प्यादं म्हणून एक प्रतिथयश लेखक नाटककार रघुवीर उपाध्ये याचा वापर करण्याचा ठरवतो. या सर्व प्लॅननुसार तो त्या मुलीचं अपहरण करतो. तसेच त्याच्या माणसांकरवी तो आता रघुवीर उपाध्ये याच्या फार्म हाऊसवर त्यांनी कब्जा मिळवून त्यांच्यावरती आपली पकड जमवलेली आहे. रघुवीर उपाध्ये व त्याच्या पत्नी व छोट्या बाळाला एका स्टडी रूममध्ये बंद करून ठेवतात. तसेच बिल्ला त्याच्या नोकराचा खून करून त्याला पुरून टाकतो आणि कुत्र्याला देखील मारून त्याला पुरून टाकतो. आपला प्लॅन व्यवस्थित चालला हे पाहण्यासाठी मोहिनी राजन मुदलियार हा देखील आता फार्म हाऊसवर आलेला आहे आणि तो रघुवीर उपाध्ये याची भेट घेऊन त्याला आपला प्लॅन सांगतो आणि बलवंतराय ठकराल याची भेट घेऊन त्याला काय सांगायचंय हे समजावून सांगतो. आणि मोहिनी राजन याच्या सूचनेनुसार रघुवीर बलवंतराय ठकराल याला भेटलेला आहे आणि त्याला सर्व परिस्थिती सांगून 8 कोटी रुपयाच्या बँकच्या हुंड्या देण्याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आता बलवंतराय ठकराल यांनी इन्स्पेक्टर इनामदारांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना सर्व माहिती देऊन शोध घेण्याची त्यांनी विनंती केलेली आहे. त्यानुसार inspector Inamdar, sub inspector Katdare, sub inspector Sahay आणि स्टाफ हे सगळेजण आता अपहरणकर्ते यांच्या शोधात गुंतलेले आहेत. या कथेचा पुढील भाग. अंजली व्हरांड्यापलीकडच्या खोलीतून मीनूची हाक ऐकून अंजली चमकली. बाथरूममध्ये ती आपल्या सुजलेल्या चेहऱ्यावर गरम पाण्याचे हबके मारत होती. हाक ऐकताच ती बेडरूममध्ये आली. अंजली, पुन्हा एकदा मीनूची हाक आली. अंजलीनं दरवाजा उघडला आणि ती व्हरांड्यात आली. काय, जरा माझ्या खोलीत येशील? अंजलीनं वळून आपल्या बेडरूममध्ये झोपलेल्या बाळावर एक दृष्ट टाकली आणि ती हळूहळू मीनूच्या खोलीजवळ आली. दरवाजा लोटलेला होता. अंजलीला जरा संकोचच वाटला, पण पुढच्या क्षणी तिने दरवाजा ढकलला आणि तिनं आत पाऊल टाकलं. मीनू पलंगावर बसली होती. पलंग पोस चुरगळलेला होता. पांघरायची चादर तिनं अंगाभोवती घट्ट लपेटून घेतली होती. केस पार विस्कटलेले, चेहऱ्यावर शर्मेची लाली, पण डोळ्यात समाधान अशा अवतारात मीनू ठकराल पलंगावर बसली होती. अंजलीनं रूमभर नजर फिरवली. बिल्ला कुठे दिसत नव्हता.
पलंगाच्या जवळ असलेल्या खुर्चीत मिनूचे कपडे अस्ताव्यस्त फेकलेले होते. तिथे घडलेल्या घटनेचे जणू साक्षीदारच होते. माझ्याकडे कपडे नाही आहेत घालायला, शांत स्वरात मिनू म्हणाली. तुझे कपडे देशील का प्लीज मला? तुला लागलं नाही ना कुठे? अंजलीच्या स्वरात काळजी होती. आणि तो तो कुठे? अंजलीच्या या प्रश्नावर मिनू लाजली. मी एकदम ठीक आहे, तो आंघोळीला गेलाय. बाथरूमच्या दिशेने बोट दाखवत मिनू उत्तरली. मी त्याला जबरदस्तीनं आंघोळ करायला पाठवलं. अंजली, मी तुला काय आणि कसं सांगू? मला वाटतं मी तुला सगळं सांगावं. मिनूचे डोळे नकळत बंद झाले. ती जणू एखाद्या गोड स्वप्नात रमली होती. अंजलीला वाटलं हिचं थोबाड फोडावं, पण आपल्या या वाटण्यावर तिनं नियंत्रण ठेवलं आणि ती मिनूच्या तोंडाकडे बघत राहिली. अंजली, ओ अंजली, मी तुला वर्णन कसं करून सांगू? तो अद्भुत आहे, आकर्षक आहे आणि मी त्याच्या, खरं तर सांगू, मी त्याच्या प्रेमातच पडले. अंजली, तो इतका जंगली आहे ना, इतका रानटी आहे की विचारू नको. पण खूप मजा आली, आनंद तर इतका मिळाला. मी तर ठरवलंय त्याच्याशीच मी लग्न करीन. मीनू बरळत होती. तुझं डोकं बिकं तर फिरलं नाही ना? अंजलीनं मीनूवर ओरडत विचारलं. तुला लाज नाही वाटत असं म्हणायला? कुठे तू आणि तो कुठे? त्यानं मला इतकं जोरात ढकललं, बघ माझ्या चेहऱ्याची अवस्था. काही कारण नसताना त्यानं माझ्यावर हात उचलला. अंजलीच्या सुलेल्या गोऱ्यापान चेहऱ्याकडे पाहत मीनूनं आपल्या भोवतीची गुंडाळलेली चादर पायापासून मांडीपर्यंत वर सरकवली. तिच्या पोटऱ्यांवर लाल निळसर चिमट्यांचे वळ उमटले होते. त्या वळांकडे इशारा करत तिने म्हटलं, हे बघ तू, त्यानं मला सुद्धा मारलं. तो आहेसच तसा. त्याला स्वतःच्या शक्तीचा गर्व आहे, पण अंदाज नाहीये. खरं तर मारण्याचा त्याचा हेतू नसतो, पण त्याचा हातच भारी आहे. बिल्लासारख्या हैवानाची तरफदारी करणाऱ्या मीनूची अंजलीला घृणा वाटली. ती अत्यंत तिरस्काराने म्हणाली, प्लीज देवासाठी तरी तू तुझं तोंड बंद ठेव. तू तू त्या रानटी जनावराबरोबर लग्न करणार आहेस? तुझं डोकं पिकं तर फिरलं नाही ना? अंजलीनं पुन्हा एकदा म्हटलं. तुझी अक्कल कुठे गेली आहे? अक्कल कशी जाईल कुठे? तू माझ्यावर जळतेस, माझा राग करतेस, म्हणून तू असं म्हणतेस. लक्षात ठेव, त्याला तुझ्यात इंटरेस्ट नव्हता, माझ्यात होता, म्हणून तुला जळायला होतंय ना, दुसरं काय? मीनूच्या या घाणेरड्या वक्तव्याने अंजलीचा संताप झाला. अतिशय कठोर स्वरात ती म्हणाली, खबरदार, तोंड सांभाळून बोल. पुन्हा जर असला असभ्य उच्चार केलास तर तुझं थोबाड रंगवीन, एक दात तोंडात राहणार नाही, इतकं लक्षात ठेव. मीनू आश्चर्यानं अंजलीच्या त्वेषाकडे पाहत राहिली. इतक्यात बाथरूमचा दरवाजा उघडून बिल्ला खोलीत आला. त्यानं कमरेला स्वच्छ पांढरा टॉवेल गुंडाळला होता. त्याच्या छातीवर, पाठीवर, खांद्यावर, मनगटापासून कोपरापर्यंत केसाचं जंजाळ पसरलं होतं. अंजलीला त्याची किळस वाटली. एखाद्या रानटी अस्वलासारखा तो दिसत होता.
अंजलीला तिथं थांबणं असह्य झालं. ती तिथून निघाली. तसं बिल्लानं तिच्याकडे छद्मी पाहत हसत म्हटलं, काय परत तोंड सुजून घ्यायचंय का? बिल्ला, तिला जाऊ दे. अंजली प्लीज, मला तुझा एखादा ड्रेस देतेस? तुला जो पाहिजे तो या कपाटातून काढून घे, पण तुझं तोंड मला पुन्हा मला दाखवू नकोस. असं म्हणत अंजली जवळजवळ धावतच त्या खोलीच्या बाहेर पडली. अंजलीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत बिल्ला ड्रेसिंग टेबलपाशी आला आणि टेबलावर ठेवलेल्या एका बहुमूल्य कोलनची बाटली उघडून त्याने आतलं कोलन आपल्या शरीरावर ओतून चोपडलं. काय मस्त सुगंध येतोय ना माझ्या अंगाला? मीनूला नखशिखांत न्याहाळत बिल्लानं प्रश्न केला. हो डार्लिंग, ये ना जवळ माझ्या, परत एकदा चल. मीनू बरळली. नंतर बघू, तू आधी कपडे घालून तयार हो, मी जरा बाहेरची हाल हवाल बघून येतो. मीनूच्या आमंत्रणाकडे दुर्लक्ष करत बिल्ला टॉवेलवरच खोलीबाहेर चालू लागला. खोलीच्या बाहेर व्हरांड्याच्या गजांना टेकून किटी बसली होती. बिल्ला बाहेर येण्याची ती वाट पाहत होती. ओठांमधली सिगरेट न शिलगवता तिनं ती तशीच लटकवून ठेवली होती. तिच्या चेहऱ्यावर उदासीनता पसरली होती आणि डोळ्यात ईर्ष्या होती. बिल्ला बत्तीशी दाखवतच आपल्या बहिणीच्या पुढ्यात जाऊन उभा राहिला. किटी, आता आपली बोटं मधातुपात आहेत, खोऱ्यानं पैसा ओढू शकतो आपण. अतिशय हळू आवाजात बिल्ला म्हणाला. ती जाडी म्हैस माझ्यावर फिदा झाली. आता 50-50 रुपये काहीच नाही. तू ऐकलंस तर तुझी वाचाच बंद होईल. ऐक, ती जाडी म्हैस माझ्याशी लग्न करणार आहे. हे ऐकून किटीची वाचा खरोखरच बंद झाली. तिचा चेहरा पिवळा फट पडला. तिनं सिगरेट खसकन ओढून काढली. म्हणाली, तुझ्याशी लग्न करणार आहे म्हणजे? मला नाही कळलं. होय होय, ती माझ्याशी लग्न करणार म्हणते. तिनंच मला तसं मगाशी सांगितलं. तिचा बाप जगातला 5व्या नंबरचा अब्जाधीश आहे, म्हणून तर मोहिनीराजांना त्या बुढ्यानं तिचं अपहरण केलंय. ती माझ्यावर फिदा झाली आहे, कारण पुरुषाचं खरं सुख मी तिला दिलंय, जे तिला कधीच मिळालं नव्हतं. तिला हवं तसं, तिला हवं तितकं. तुझं तू घाणेरडं तोंड बंद कर, किटी किंचाळून ओरडली. ती ती तुझ्याशी लग्न करणार? तुझ्यासारख्या रानटी असभ्य जंगली जनावराबरोबर? आणि तिचा बाप तो जगातला ताकदवान माणूस, तिचा बाप तुझ्याबरोबर तिला लग्न करून देईल का? तुझी बुद्धी काय अक्कल गेलीये का? आपला चेहरा थोबाड बघ कधीतरी आणि मग बोल. किटीच्या बोलण्यानं बिल्ला भयानक भडकला. त्यानं उजव्या हाताचा पंजा खाडकन तिच्या गालावर मारला. या अकस्मात मारानं बेसावध किटी तिरमिरली आणि तिथंच जमिनीवर पालथी पडली. तिच्या गोबऱ्या गालावर बिल्लाच्या जाडजूड राकट पंजाची पाची बोटं सरसरून उठली होती. जर तू परत तुझं तोंड उघडलंस तर याद राख, आत्ता थोबाड फोडलंय, अधिक बोलशील तर जीभच हासडून देईन हातात. आणि आता मी काय सांगतो ते ऐक, डोकं ठिकाणावर ठेवून ऐक.
बिल्लानं तिला हळूवार उठवत नीट बसतं करत म्हटलं. हळूहळू सरकत किटी गजांना टेकून बसली. ती आपल्या हुळहुळणाऱ्या गालावरून अलगद बोटं फिरवू लागली. तिच्या नजरेत घृणा तरळत होती आणि त्या घृणेनं तिचे अश्रू थोपवून धरले होते. बिल्लानं आपल्या लाडक्या बहिणीच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्यानं तिच्या खांद्यावर थोपटलं. तो तिच्या शेजारी मांडी घालून बसला आणि दबक्या स्वरात बोलायला सुरुवात केली. तू जरा अकलेने विचार कर, यात आपला फायदा आहे की. मोहिनी राजांना आपल्याला या कामासाठी फक्त 50,000 रुपये द्यायचे वचन दिले. हे 50,000 रुपये शेंगांच्या टरफलासारखे देखील नाहीत. आणि समज काही अनर्थ घडलाच तर या परिस्थितीत आपल्याला काहीच मिळणार नाही. यावर मी एक चांगला मार्ग शोधून काढलाय. आपणच या मुलीला तिच्या बापाच्या हवाली करायचं. तो आपले आभार तर मानेलच, शिवाय पोलिसात तक्रार करायलाही जाणार नाही. मग मीनू आपल्या बापाला सांगेल की ती माझ्यावर प्रेम करते आणि तिला फक्त माझ्याशीच लग्न करायचंय. त्याला चांगलं वाटो अथवा वाईट वाटो, आपल्या एकुलत्या एका मुलीचं लग्न माझ्याशी करून द्यावंच लागेल. तिच्याशी लग्न करण्याचा हेतू म्हणजे तिच्या संपूर्ण संपत्तीचा मी मालक होईन. हे तू लक्षात घेण्याचा प्रयत्न का नाही करत आहेस? माझ्या लक्षात आलंय सगळं, अत्यंत थंड स्वरात किटी उत्तरली. ती पुढे म्हणाली, मी काही तिच्याशी लग्न करायला जाणार नाहीये. तू मला इतकं सांग की माझं काय होणार? बिल्ला रागानं आपल्या बहिणीकडे बघू लागला. तुला काय झालंय काय किटी? हे असं उडत उडत तुटक तुटक काय बोलतेस? तुझं काय होणार असं काय विचारतेस? अगं बेडे, जिथे मी तिथे तू. म्हणजे तू दुसरा संसार सुरू करणार? तुझ्या म्हणण्याचा अर्थ दोन बायका आणि एक पुरुष. मीनूला तर हे आवडेलच आणि तुझ्या मते मला सुद्धा आवडावं असंच आहे ना? मीनू ठकरालला तर माझ्या मतानुसार चालावंच लागेल. जसं मी सांगेन तसंच करेन. पण मी नाही करणार. का? तिच्या पैशावर तू ऐश नाही करू इच्छित? बिल्लानं निराशात्मक हातवारे करत विचारलं. किटी बसल्या जागी जरा पुढे सरकली. तिच्या गालावर त्यानं मारलेल्या बोटांचे वळ आता स्पष्ट उभारले होते. नाही, मी तिच्या पैशांना मुळीच स्पर्श करणार नाहीये. बिल्ला, आपण जन्मापासून एकत्र आहोत. प्रत्येक काम आपण एकत्र मिळून केलंय. प्रत्येक सुखदुःख आपण मिळून भोगलंय. मी तुला दुसऱ्या बाईबरोबर शेअर करू शकत नाही. त्या म्हशीच्या पैशांची भिंत मी आपल्या दोघांमध्ये उभी राहू देणार नाही. तू तर असं बोलतेस की जणू काय तू माझी बायकोच आहेस. बिल्ला गुरगुरला. तुझी बुद्धी काय तू गहाण ठेवली नाहीस ना? तो रागाने म्हणाला. का, मी तुझी बायको नाहीये? किटीनं त्याच्या डोळ्यात रोखून पाहत प्रश्न विचारला. तू माझी बायको? अगं काय झिंगल्यासारखी बोलतेस की काय? तू माझी बहीण आहेस, बहीण. मी तुझी बायको आहे, किटी अत्यंत शांतपणे म्हणाली. तिचा आवाज शांत होता, पण तिच्या डोळ्यात अंगार फुलला होता. तिच्या नजरेला मात्र आपली नजर बिल्ला भिडू शकला नाही. तसं धाडस त्याच्याकडे नव्हतं. तो दुसरीकडे पाहू लागला. तू ही चर्चा करू नकोस.
तसं एकदा झालंय, पण ते सुद्धा तुझ्या चुकीमुळे. तू माझी बहीणच आहेस. मी तुझी बहीण आहे आणि पत्नी सुद्धा आहे, किटी विषारी आवाजात म्हणाली. बिल्ला, अरे बिल्ला, तू कुठे आहेस? पलीकडच्या खोलीतून मिनूची हाक ऐकू आली. आवाजाच्या दिशेनं बिल्ला आणि किटीनं पाहिलं. पिवळसर रंगाच्या पंजाबी ड्रेसमध्ये मिनू ठकराल त्यांच्या दिशेनं येताना त्यांना दिसली. तिचा चेहरा तजेलदार आणि उत्साही होता. अंजलीचा पंजाबी ड्रेस तिला खुलून दिसत होता. केव्हा निघायचं इथून? मिनूनं अत्यंत उत्तेजित होऊन विचारलं. मी कपडे बदलून येतो, मग निघूया, बिल्लानं उत्तर दिलं. तुझ्यासाठी मी कपडे ठेवलेत बिछाण्यावर, तू कपडे बदलून ये. आता मी इथे क्षणभर पण थांबू इच्छित नाही, मीनू उतावळ्या स्वरात म्हणाली. तिकडे बघ, गाडी येते, किटी रस्त्याकडे पाहत अचानक म्हणाली. बिल्लानं वळून कच्च्या रस्त्याकडे पाहिलं. फार्म हाऊसच्या दिशेने येणाऱ्या फियाटकडे पाहताच त्याच्या चेहऱ्यावर भीती दाटली. रहमत खान येतोय, त्याच्या स्वरात एक भीती होती. आता मजाच येईल, किटी उभं राहत उद्गारली. आपल्या या बापाला आता काय सांगायचं की मी मिनूला तिच्या घरी पोचवायला जातोय. किटीच्या बोलण्याकडे लक्ष न देताच बिल्ला धावत बेडरूममध्ये गेला. तिथं पडलेल्या आपल्या चामडी पॅन्टचा खिसा तो चाचपू लागला. पॅन्टच्या मागच्या खिशात रघुवीरचं ऑटोमॅटिक पिस्तूल ठेवलं होतं, पण आता या क्षणी त्या खिशात ते पिस्तूल नव्हतं. ते पिस्तूल आता गायब झालं होतं. मिसेस लोबो हुशार आणि स्मार्ट होती. तिचे केस किंचितसर तांबूस पांढरे बॉयकट केले होते. ती गेली 6 वर्ष रघुवीर उपाध्येची पर्सनल सेक्रेटरी म्हणून कार्यरत होती. आपल्या ऑफिसमध्ये टेबलाशी बसून काहीतरी लिहित होती. लिखाण पूर्ण होताच तिनं रायटिंग पॅड बंद केलं. पेन जाग्यावर ठेवून आपल्या सोनेरी फ्रेमच्या चष्म्यातून तिने आपल्या समोरच्या खुर्चीत बसलेल्या दोन अनोळखी व्यक्तींकडे पाहिलं. एक प्रसन्न हास्य तिच्या ओठावर तरळलं. तिच्यासमोर सुखविंदर सिंग भल्ला आणि CID special ब्रांचचे इन्स्पेक्टर JK सहाय बसले होते. CID special branch Mumbai inspector Sahay, आपण उपाध्ये साहेबांबद्दल का विचारताय? तिने हळूवार स्वरात विचारलं. मिस्टर उपाध्यांना आम्ही कुठे कॉन्टॅक्ट करू शकतो हे आपण मॅडम सांगू शकता का? इन्स्पेक्टर सहायने अत्यंत नम्रतेने विचारलं. मिनिटभरापूर्वी आपण हाच प्रश्न मला विचारला होता आणि मी सुद्धा आपल्याला प्रतिप्रश्न केला होता. आपण उपाध्ये साहेबांबद्दल का विचारताय? पण माझ्या प्रश्नाचं आपण उत्तर दिलं नाहीत. मी पुन्हा विचारते, आपलं त्यांच्याशी काही काम आहे का? तुम्ही मला सांगू शकता, मी त्यांची सेक्रेटरी आहे. JK आणि मिसेस लोबो यांचे संवाद चालले असताना सुखविंदर सिंग भल्ला रघुवीरच्या त्या प्रशस्त आणि सुसज्ज ऑफिसचं निरीक्षण करत होता. तो जिथं बसला होता त्याच्या विरुद्ध भिंतीच्या कोपऱ्यात सुंदर कोरीव शिसवी टेबल होतं. त्या टेबलावर चांदीची एक आकर्षक फोटो फ्रेम होती. त्या फ्रेममध्ये कोणाचा तरी फोटो भल्लाला दिसला. भल्ला जागेवरून उठून त्या शिसवी टेबलाजवळ गेला आणि त्यानं ती फ्रेम आणि फोटो अत्यंत बारकाईने पाहिला.
भल्लाच्या चेहऱ्यावर नकळत हास्य उमटलं. तो खुश झाला. इन्स्पेक्टर सहाय, हा फोटो मिस्टर उपाध्यांचा आहे. हीच ती व्यक्ती सनराईज विलावर आलेली, शंकाच नाही. सुखविंदर सिंग भल्लाचे शब्द कानी पडताच इन्स्पेक्टर सहायचे डोळे चमकले. त्याच्याही चेहऱ्यावर हास्य पसरलं. चला, धावपळ अगदीच काही वाया गेली नाही. मिस्टर उपाध्ये कुठे आहेत यावेळी हे जाणून घेणं आमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे मॅडम. प्लीज त्यांचा पत्ता आम्हाला दिलात तर फार बरं होईल. मिसेस लोबोकडे पाहत जे के सहाय नम्रतेने म्हणाला. उपाध्ये साहेब एक नाटक लिहिण्यात व्यग्र आहेत, अत्यंत निश्चयी स्वरात उत्तर देत लोबो म्हणाली. त्यांना कोणी डिस्टर्ब करू नये म्हणून मला त्यांचा पत्ता देता येणार नाही. त्यामुळे तुम्ही कोणीही असा मला त्यांचा ठाव ठिकाणा सांगण्याची परवानगी नाही. मिसेस लोबो, आता मी काय सांगतो ते नीट लक्षपूर्वक ऐका. तुमच्या उपाध्ये साहेबांचा जीव धोक्यात आहे. आपल्या अधीर स्वरावर ताबा ठेवण्याचा प्रयत्न करत जे के साहेब पुढे म्हणाला. आमच्या कंट्रोल रूमकडून आम्हाला कळलंय की अपहरणकर्त्यांच्या एका टोळीनं त्यांच्या लहान बाळाला आणि पत्नीला ओलीस ठेवून त्यांना ठार मारण्याची धमकी दिली आहे. मिसेस लोबोविषयी रघुवीरचं एक मत नेहमी कायम होतं. ते म्हणजे ती बसलेल्या खुर्चीखाली ॲटम बॉम्ब जरी फुटला तरी तिचा चेहरा कमालीचा शांत राहू शकतो. आणि आता रघुवीर आणि त्याच्या पत्नी मुलाविषयी धक्कादायक बातमी ऐकून सुद्धा मिसेस लोबो कमालीची स्थिर शांत होती. तिच्या चेहऱ्यावर कसलाच परिणाम झाला नव्हता. ती इतकंच म्हणाली, मला तुम्ही तुमचं ओळखपत्र दाखवा बघू. रागाने काहीतरी पुटपुटत जे के सहायनं आपलं आयडेंटिटी कार्ड तिच्या पुढे सरकवलं. ओळखपत्र निरखून तपासून तिनं ते सहायला परत केलं. पुढच्या 10 मिनिटांनी जे केनं लोबोच्या टेबलवरून इन्स्पेक्टर इनामदारांना फोन केला. सर, ते रघुवीर उपाध्येच आहेत. त्यांनी पुण्याजवळ पिरंगुटमधलं एक फार्म हाऊस भाड्याने घेतलंय. त्या फार्म हाऊसचं नाव शांतीप्रसाद आहे. पुण्याहून भुगावला जाताना म्हणजे पिरंगुटच्या दिशेने जाताना घाट लागतो. तो घाट उतरल्यानंतर डाव्या बाजूला ते फार्म हाऊस आहे. पुण्याच्या चांदणी चौक पौड रोडपासून साधारण 22-23 मैलावरती आहे. त्याच्या आसपास असणारं गाव तासा दीड तासाच्या अंतरावर आहे. हे फार्म हाऊस उपाध्यांनी एका गुजराती वृद्ध जोडप्यांकडून भाड्याने घेतलं आहे. ते जोडपं सध्या तीर्थयात्रेला गेलंय. व्हेरी गुड जे के, खूप चांगली आणि महत्त्वाची माहिती मिळवलीस. इन्स्पेक्टर इनामदार खुश होत सहायला शाबासकी देत म्हणाले. तू आता असं कर, भल्लाला परत पाठव आणि वेळ न घालवता तू त्वरित ऑफिसकडे ये माझ्याकडे. जे के साहेबरोबर बोलणं संपताच इनामदारांनी फोन ठेवला आणि सेकंदही गेला नसेल तेवढ्यात फोन खणखणला.
इनामदारांनी झडप घालून फोन उचलला आणि कानाला लावला. Inspector Inamdar speaking. Sir, मी सब इन्स्पेक्टर देशपांडे बोलतोय. हां, बोला देशपांडे. आम्हाला मिस ठकरालची कार सापडली आहे. आपण सांगितलं होतं त्या जागीच ही कार सापडली आहे साहेब. पण एक गोष्ट आढळली आहे, ती म्हणजे कारच्या पुढच्या काही भागाचं रेक्झिन ॲसिडनं जळलेलं आहे. देशपांडे, त्या कारच्या आतल्या भागात जिथे जिथं बोटांचे ठसे मिळतील ते घ्या. तसंच जळालेल्या रेक्झिनचा काही भाग कापून घ्या आणि प्रयोगशाळेत तपासाला पाठवा. साहेब, ते मी पाठवून दिलंय. छान, त्याचा रिपोर्ट येताच मला कळवा. अशी सूचना देऊन इनामदारांनी रिसिव्हर ठेवला आणि पाणी प्यायला. पुन्हा फोनची बेल वाजली. फोन काटदरेंचा होता. आपला अंदाज खरा ठरलाय सर. मोहिनी राजन कॅम्पमधल्या हॉटेल पॅराडाईज इंटरनॅशनलमध्ये 2 दिवस राहिला होता. तिथल्या दरवानला त्याचा फोटो दाखवताच त्यानं मोहिनी राजनला त्वरित ओळखलं. अपहरण झालं त्या दिवशी याच दरवाननं त्याला एक पांढरी मारुती व्हॅन ओमनी भाड्यानं मिळवून दिली होती. त्या गाडीनं तो पिरंगुटच्या दिशेने बाहेर पडला होता. त्यानं या दरवानला पिरंगुट कितना दूर आहे असं प्रश्न विचारला होता. त्या रात्री तो हॉटेलमध्ये परत आला नाही, पण दुसऱ्या दिवशी सकाळी तो परत आला होता आणि त्यानं गाडीचं भाडं आणि हॉटेलचं बिल चुकतं केलं होतं. यानंतर रिक्षानं तो कुठेतरी बाहेर जाऊन आला होता आणि हॉटेलच्या लॉबीत थांबला होता. नंतर याच मारुती व्हॅनचं परत 2 दिवसाचं भाडं देऊन ती मारुती व्हॅन मागवून घेतली आहे. त्याच दिवशी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास मारुती व्हॅन घेऊन तो बाहेर पडला. अद्यापही त्यानं ती व्हॅन हॉटेलला परत केलेली नाही. वाह, चांगली बातमी आहे. याचा अर्थ काटदरे, तू घटनास्थळाच्या जवळपासच आहे. आता महत्त्वाचं काम म्हणजे तू पिरंगुटला रवाना हो. मी नक्की सांगतो, ठकरालची पोरगी त्या फार्म हाऊसमध्ये आहे आणि इतक्या मोठ्या फार्म हाऊसमध्ये ती कुठे आहे हे शोधायचं आहे आणि हे शोधण्याचं काम तुला करायचं आहे काटदरे, समजलं का? प्रयत्न करतो सर. प्रयत्न नाही, करायचंच आहे. इन्स्पेक्टर इनामदारांच्या स्वरात किंचित जरबयुक्त आज्ञा असल्याचं काटदरेला जाणवलं. ऐक काटदरे, त्या बदमाशांना जरा देखील संशय येता कामा नये. ते कदाचित प्रोफेशनल किलर असू शकतील. ते ॲसिड फेकतात एवढं कळलंय मला. त्यांच्या मागे आपण लागलोय याचा जरा देखील त्यांना संशय आला तर काटदरे, ते गुंड उपाध्याच्या बायको मुलाची हत्या करतील. शिवाय ठकरालच्या मुलीला सुद्धा जिवंत ठेवणार नाहीत. काटदरेशी बोलता बोलता इनामदारांचा मेंदू वेगाने विचार करत होता. काटदरे, फोन जरा होल्ड कर, असं म्हणून इनामदारांनी रिसिव्हर टेबलावर ठेवला आणि दीर्घ श्वास घेऊन ते खुर्चीच्या पाठीला टेकून क्षणभर रिलॅक्स झाले. पुढच्या क्षणी त्यांनी रिसिव्हर उचलून पुन्हा कानाला लावला आणि बोलू लागले. आता ऐक, मी सांगतो तसं कर. तू तुझं ओळखपत्र, रिव्हॉल्वर आणि युनिफॉर्म तिथेच ऑफिसमध्ये ठेव. हेडक्वार्टरच्या ऑफिसरला तसं सूचित कर. सिव्हिल ड्रेस वापर. एखादी कार भाड्याने घे आणि पिरंगुटला जा. त्या जागेचं आसपासचं बारकाईने निरीक्षण कर.
नंतर फार्म हाऊसचं दार ठोठाव. जो कोणी दार उघडेल त्याला सांग की तुला त्या वृद्ध जोडप्याला भेटायचंय, कारण काही महिन्यानंतर ते फार्म हाऊस त्यांनी तुला भाड्यानं द्यायचं कबूल केलंय. तू इथून जातच होतास म्हणून फार्म हाऊस एकदा नजरेखालून घालूया या विचारानं तू चौकशीसाठी तिथे आलायस. ऐक, जेव्हा दरवाजा उघडणाऱ्या व्यक्तीशी तू हे सर्व बोलत असशील तेव्हा तुझे कान आणि डोळे तुला सतर्क ठेवावे लागतील. ते तुला आत तर येऊ देणारच नाही, पण तेवढ्या संभाषण कालावधीत तुला तिथल्या परिस्थितीचा, वातावरणाचा अंदाज येईल. तिथं किती खोल्या आहेत, फार्म हाऊस व्यतिरिक्त आणखी बाहेर काही कॉटेजेस आहेत का, असलीच तर ती मुख्य बंगल्यापासून किती दूर आहेत, वगैरे वगैरे माहिती आपण शोधक नजरेने पाहायचं. आणखी महत्त्वाचं, स्वतःची काळजी घ्यायची. लक्षात ठेव काटदरे, जर तुझ्यावर साधा ओरखडा जरी उठला ना तर माझी मुलगी, तुझी होणारी बायको मला मुळीच माफ करणार नाही. अत्यंत काळजीपूर्वक तपास कर. या टोळीचा प्रमुख जर मोहिनीराजन मुदलियार असेल तर my dear son in law, ही टोळी भयानक क्रूर असणार. So take care of yourself and good luck. ठीक आहे सर, मी थोड्या वेळात निघतो. साधारण 5-5:30 वाजतील मला पोचायला. मुंबईहून निघताना कॉन्स्टेबल कांबळे माझ्यासोबत आलाय. त्याला बरोबर घेऊन जाऊ का? म्हणजे तुमची परवानगी असेल तरच. काटदरेंनी चाचरत विचारलं. नाही, तू एकटाच जा. तुला एकट्याला जायला भीती तर वाटत नाही ना? मिश्किल स्वरात इन्स्पेक्टर इनामदारांनी विचारलं आणि फोन खाली ठेवला आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू पसरलं.